प्यारे भाइयो, नित्य नवे मात्र निमतेती आपणे माईती बोलेवाळो, चालेवाळो, आपणे सोबत भजन करेवाळो, आपणे माईती विठ्ठल खुबा चव्हाण हाई मामा चलोगो।
हॅलो।
ओन आज 12 महिना वेगे, ओन संत के दिने। वर्षे श्राद्धेर निमतेती तम हम जमा वेगे, दनभर अन्नदान वेगो, ऊपर ज्ञानदान करताई प्यारे सज्जनो, जेन भगवान जन्म दिनो छे न निश्चित मरण छ। आयो तो ओर गामेन चलोगो आणि जत्ताई चाकरी हेती वत्ताई करन चलोगो। आणि आतरा बोलताई तांडे माईर नायक, कारभारी, सरपंच, पटल्या, सदस्य एनुन सेन वंदन करताईन शब्देरो अपशब्द वेजाय तमारे सेरे कंती माफी मांगन कार्यक्रमेन सुरुवात करूचू। सेवा बळो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेवे मा। हाते माही लगी देवी रे, हुबो नंदी रे बीज। पुरुषेर बणायो नारी रे, भर मुठी खादो जेर रे। हा गुरु प्रेमदास मार तुकारी, सेवा बळो। सेवालाल भगवान की, अब सत्य सगुणा माता की, गोपाल कृष्ण भगवान। तोन हाक मारू भरोसळ माहो, ए देवी मा। तोन हाक मारू वागेवाळी मावे। ए। हात जोडू चुन यात आजो ये होरा। ए समाजरी मावे आले गजराव तळे। तोन हाक मारू वटांगणेरी मावे। हात जोडू चुन यात आजो ये होरा। ए भायारी मावेले।
हाओ। चराचरे माई जीव जंतु तमार माई, हमार माई, सेरे माई वास करेवाळा आदिमाया शक्ती।
हा, हा।
ओन वंदन किदो सेवा भाया, सरसी खोळा माईती धावा किदो ए याडी।
अरे।
सेन सद्बुद्धि सद्विचार देवा तू छी के लागो।
हा, हा।
करिता करविता तूच जाणे, हम एक निमताशी कारणे, निमताशी
कारणे।
करता ई से करान लेवा तारे हातेम दोरी छ, तारे हातेम। ए गुण गाऊ सेवालालेरो, ए गुण गाऊ सेवालालेरो, भाया आजो। वा रे जोडी।
ए गुरु
आओ गुण गाऊ सेवालालेरो। ए गुण गाऊ सेवालालेरो। ए 11 वरसेरे उमरेरे माई। ए बाफेरी लकडी लीदो हाते माई, बाफेरी। वा रे जोडी। ए एक वणा दे द सहारो, ए एक। वा रे जोडी। हा, हा, हा। ए गुरु पर भेरो। आओ, काळी धुडेरो भाया शिरा बणायो।
वाह भाई वाह।
पान भाटारो तू नगारा वजायो रे, पान
भाटारो नगारा वजायो, पान भाटारो नगारा वजायो।
ए एक वणा दे द सहारो। वा रे जोडी। ए गुरु पर हो, हो, हो। ए भाया, सेन सद्बुद्धि सद्विचार देवाळो तार हातेम दोरी छ।
हा, हा।
जेन संत के दिने, बेंबीचा देठ तुटे तवा सखा विठ्ठल भेटे।
वा भाई वा।
असे प्रमाणेती तू वरो काम करीची, वरो काम
करे।
करताणी हाई भजन सांभळताणी हमार संध्या विश्वनाथ चव्हाण, ओनु सामती 11 रुपया। प्रतीक्षा विश्वनाथ चव्हाण एनु सामती सुद्धा 11 आणि वीर देवीदास चव्हाण एनु सामती सुद्धा 11 रुपया। राम परसराम आडे, ए नगरीरो नायक, ओ हमार नायक साहेबे सामती हमार भजनी मंडळीने 21 रुपया। ए दिने एक हातेती सेवा भायानु आणि एक हातेती दिया असा आशा करू। सेवालाल
महाराज की।
बापू चलो गो, बापू चलो गो, होटो आयवाळो छे। संत केलाग, संतेरो पुरावा छ। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बंद कर आया था जगत में, ठालो हाथ पसारो जाए, ठालो हाथ पसारो
जाएगा।
आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। अब फक्त कीर्ती रूपेती बापू काई कार्य किदो, येर कीर्तीन आपण जगाडेर काम छ, आपणो जगायरो हे बापू चले गो सेन छोडताणी, हे बापू चले गो सेन छोडताणी, हे कोनी आहे वा रे जोडी।
काम।
हे 12 मिना हेगे आपणे बापून।
बोल भाई बोल।
होटो आयो कोनी ओरे घरेन। हे बापू चले गो सेन छोडताणी। अरे भाई। आओ। आज ताणी 12 महिना वेगे, बापू चलो गो, होटो आयो कोनी। होटो देखान मळेवाळो छे, मळेवाळो। हे बापू चले गो सेन छोडताणी। अरे जोडी। हे बेटीन बेटा वाट जोवरे छ।
वा भाई वा।
केवडी ती आयो बापू केरे छ। हे चले गो माया जाळ तोडताणी।
तोडताणी। हे कोनी आये वाळो होटो भरताणी।
वा रे भाई।
हे कोनी आये वाळो होटो भरताणी।
आओ। करता ये भजने ऊपर हमार किशन लक्ष्मण राठोड, हमार काका आणि ये नगरीरो, वो भजनी मंडळेरो भूषण, नंगारा बजायन एक नंबर, वो हमारे काका सामती हमार भजनी मंडळेन 51 रुपया।
छकुला रामेश्वर जाधव, ओ लांडगेवाडी, वो हमारी भेने सामती 21 रुपया। तुकाराम परसराम आडे, वोनु सामती सुद्धा 21 रुपया ये दिले एक हातेती प्रभु सेवा भाया आणि एक हातेती दिया आशा करू सेवालाल
महाराज की जय।
लाली लाली लोहडी कुण लायो बाई, भाया देवाळे बा। लाली लाली लोहडी कुण लायो बाई। ए लाली लाली लोहडी कुण लायो बाई, भाया देवाळे बा।
बोल, बोल।
लाली लाली लोहडी कुण लायो बाई, भाया देवाळे बा। हो, हो, हो। करता ये भजने ऊपर राम बाबूराव राठोड, रेवाळ थोडा तांडा, वो हमारे भाऊ सामती हमारे भजनी मंडळीला 21 रुपया। आणि हे नाम काय? समृद्धी देवीदास चव्हाण एनु सामती सुद्धा 21 रुपया। सोनाबाई रामभाऊ राठोड, रेवाळ आवलगाव तांडा, ओनु सामती सुद्धा 21 रुपया। ए दिले एक हातेती सेवा भाया आणि खाते दिया आशा करू सेवालाल
महाराज की जय।
लाली लाली लोहडी कुण लायो बाई। वा रे भाई। धोळी धोळी पागडी कुण लायो बाई, भाया मंदिरे मा। धोळी धोळी पागडी कुण लायो बाई, भाया देवाळे मा। वा रे भाई। हो, हो, हो। हाई भजन सामळताणी साहेबराव शंकर चव्हाण, रेवाळ आतेर सरपंच, वो हमारे मामा सामती सुद्धा 51 रुपया। वो दिने खातेती सेवा भाया म्हणून आने खाते दिया आशा करू सेवालाल
महाराज की जय।
पवरा उमरी वो गोरूरी काशी पवरा गडे मा।
वा भाई वा।
पवरा उमरी उ गोरूरी काशी पवरा गडे मा। वा रे भाई। हो, हो, हो। भाई भजन सांभळताणी मारुती गोपाळ राठोड, रेवाळ आतेर, वो हमारे मामा ससरे सामती 51 रुपया। हा, नीलाबाई बाबुराव आडे, वो हमारे भेने सामती सुद्धा 21 रुपया। वो दिने एक हातेती सेवा भाया, आणि एक हातेती दिया, असा आशा करू। सेवालाल
महाराज की जय।
पच प्यारे सज्जनो, संत केलाग, आपुलिया हिता जो ऐसे जागता, धन्य माता पिता तयाचिया।
वा, वा, वा।
हा, सुंदर रामधन राठोड, रेवाळ आतेरो, हमारे भेनोई सामती सुद्धा 21 रुपया। जना अब बापून 12 वर्ष वेगे। आज 12, सॉरी, 12 महिना वेगे। बापूर नामेरी वर्षे श्राद्ध का किदे आणि कसे सारू किदे, एर माई आपणे विचार मांडेर छ। तो संत कळान केरे छ, आपुलिया हिता जो ऐसे जागता, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता
तयाचे।
जना एक दन नारद मुनी आयो आणि नारद मुनी आताणीन जना धर्मराजान केलागो, ए धर्मराजा, तम पाच भाई छो। अब तम केलागो 12 वर्ष वनवास भोगन 1 वर्ष अज्ञातवास भोग लिदे। आणि अब तम बापेरो वर्षे श्राद्धेर तयारी करो, तयारी।
करे।
पण वर्षे श्राद्धेर सारू धर्मराजा केलागो, भा, आपलो करता हरता केलागो, जना द्वारकाम छ, अन ओन बलाय शिवाय आपणे करतो आवाळो छे, करतो आवाळो। पांडव किदे वेलेरी तयारी रे, तम सांभळो नायक कारभारी। पांडव किदे वेलेरी। वा रे भाई। ए। पांडव किदे वेलेरी तयारी रे, तम सांभळो नायक। हो, धर्म केरोच भाई नकुलेन।
बोल, बोल।
हा, जाणू लागच रे द्वारका गामेन। भला ताणी लियावो हरी। ओ बापूराव वसराम राठोड रेन।
बोल रे।
हे 51 भजनेम दिलो बहुमान।
बोल भिया।
पांडव कीदे वेदनेरी वा रे भाई। हो, हो, हो। हमार हरिभक्त पारायण संतोष महाराज गुरुबंधू रेवाळ पांढरगाव, ओ हमारे महाराजेर नामे पर ओंदुर सामती हमारे भजनी मंडळीने 21 रुपया वो दिने एक हातेती सेवा भाया आणि एक हाते दिये अस आशा करू। आणि ओंदुरे सातोसात रुक्माबाई छ क सकुबाई? रुकाबाई विठ्ठल चव्हाण, वो हमारी भेने सामती 21 रुपया आणि राधाराम राठोड, ओनु सामती सुद्धा 11 रुपया। चला, नकुलेन केलाग तू जो आणि द्वारका माती ओ भगवानेन बला लिया, बला ताणी।
बोर्डेकर, गोपीनाथ महाराज बोर्डेकर।
हा, धर्म केरोच भाई नकुलेन।
वा भाई वा।
गोपीनाथ महाराज बोर्डेकर।
लागोच र द्वारका गामेन।
हा, हा, हा।
बला ताणी लियावो हरी। हो, हो, हो। मार ही वाय सेवा। ओ बापुरे चरणी आप
चालो, गोपीनाथ महाराज बोर्डेकर।
थामेरो प्रयत्न करू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नायक साहेब।
गोपीनाथ महाराज बोर्डेकर चालो। एरे नंतर मधुकर महाराज, एरे नंतर सुप्पेकर।